बॉडी तयार करायची. काय तयार करायची?
बॉडी.
म्हणजे त्याचा अंग आपण असतं की नाही, हं, असा गोल करून घ्यायचा असा.
हो. हो. हात बघा आपल्याला.
जेवढा लांब करायचा बैल आपल्याला तेवढं असं करून घ्यायचं. ओके, हम्म
हो हो हो
ओके.
हो. ए हात काढ बाहेर.
हे बघा, असं करून घेतलं सुरुवातीला.
काढते बाई.
हा, हे इथं ठेवायचं बाजूला. त्यानंतर त्याचे पाय करायचे तयार. काय करायचे?
पाय.
पाय.
हात काढ.
आता पाय पाय करण्यासाठी त्याचा अंदाजे आकार घ्यायचा आणि त्या आकाराचा पाय तयार करायचा.
ए बुडती बाई.
बघा,
चुंबड चुंबड तुझा हात पुढे घेऊन. नाही काला ना करू.
त्याला काड्या घ्यायच्या चार.
हो.
काडी जर आतमध्ये घातली तर तो काय होतो, मोडत नाही, बरोबर ना?
मोडत नाही. हो.
मग सुरुवातीला आपण इथे एक पाय लावला. हा
हो.
बघा किती उंच करायचं ते आपल्यावर डिपेंडिंग आहे त्या बैलाला पाय, बरोबर करा.
हो.
चला द्या मला पाय करून चार. चला पटापटा.
चार पाय करून द्या.
तीन तीन
पोरं.
कराय तीन एक तीन झाले.
माझा किती भारी. मी ना शेत करणार आहे. शेत करा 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 सगळ्यांना आपल्या आधी करून करते पण
थांब ना तू.
त्याला पाणी, थोडंसं पाणी घ्यायचं, पाण्याने त्याला असं
असं ठेव फक्त धर.
म्हणजे त्याला काय होतं, उलत नाही तो, बरोबर?
हो.
हा, तर मुलावा द्यायचा पाण्याचा थोडा.
मी हात धरून
दोन्ही पायाचा आकार सारखा करण्याचा प्रयत्न करायचा. ओके, उंची सारखी करायची.
हो.
हा
मस्त नाही
द्या,
तर मस्त बनवते. काढला का ना फोटो? कुठे नाही व्हिडिओ काढायचा नाही.
निघतोय.
व्हिडिओ करताय का? बर, दुसरा एक पाय. चला,
दुसरा पाय द्या. आर्यन
झालं आता.
थोडा खाली कर की आम्हाला कळते तू गप्स खाली वर घेतेस ते तो घेतला
नीट कर की जरा.
डबल आलंय रे काय.
असे पाय झाले त्याचे.
हो.
त्याला पाणी घ्यायचं, पाण्याने असा मुलावा द्यायचा जेणेकरून तो तुटत नाही. हा
होय.
दे गप्प बस.
मग बैल असा दिसला पाहिजे ना बैलासारखा, बरोबर आहे की नाही?
हो.
त्याला पाण्यात थोडा मुलावा देऊन त्याला बरोबर असा शेप त्याचा करून घ्यायचा. त्याला जसं पाहिजे तसं तुम्हाला पाय ते एक जाड झालाय माझ्याकडून, जाड झाला की नाही एक, हम्म, तो आता कमी करायचा.
हो.
मग आता
पंधरा बैल यायला सांग.
खरंच रे, कुठे गेली का सायली?
आणि काही पडते गाणं.
अय, डोकं नको घालू मध्ये.
ठेवला ठेवला का बैल?
बाकी तो बैल कसा आहे? तो बैल कसला आहे? तर यो बैल बघा बापूचा.
असू द्या असू द्या. हां, आता काय करायचं माहिती आहे, त्याला आता एक शेपटी तयार करायची. काय करायचं तयार?
शेपटी.
शेपटी तयार करायची. बघा इथं चिखल, इथं हे करा, हे चिखल
सर राहते बघ किती भारी केलं.
बघा. ही शेपटी अशी घेतली तुम्ही. शेपटी कोणत्या बाजूला लावायची? मागच्या बाजूला लावायची, पुढच्या बाजूला लावायची?
तसं नाही क- तसं नको करू. थांब ना.
हम्म, इकडं का इकडं लावायची? हम्म, इकडं लावायची.
हल ना का ना
इथे शेपटी त्याला अशी करून घ्यायची. हो का, दिसते शेपटी?
खाली करी
शेपटी तुटू नये म्हणून त्याला अशी जोडून घ्यायची त्याला अशी.
अशीच करा.
थांब
ओके,
आमचीच
थांब का थांब बाई.
चिटकून नसते जमत.
ते मी
अय, मध्ये काय करतात?
ते कुणाचं आहे? त्याला ठेवाय.
आता काय राहिलं सगळ्यात महत्वाचं? शेपटी झाल्यावर
तोंड कस तरी दिसतंय धनुष ते सर.
तोंड आणि खांदा.
थांब जरा किती बैल भारी केलाय. कोणी सांगितलंय तसं कराय तुला?
तोंड आणि खांदा.
तुला काय करते का काय करायचं? किती फोटो
खांदा राहिला.
हां परत आपण थोडी जरा व्यवस्थित करू.
कट नको करू, वर जायचं.
परत तिला लांब झाली ती जरा थोडी.
हाडा सोम करते.
खाली करायचं.
ते नेला. काय
कोण कोण आहे?
काय नेला?
सरक सरका.
आजी आणि भाऊ होत ना?
कोण नेला? हाडा सोम त्या
आजी आणि भाऊ असं. मला गुलाब
आपल्याला
सरांच्या.
काय काय बनवलं?
काय
अगं सायले.
काय बोललं मग? नाही, काय नाही. पप्या, डोकं काढ ना. आजी ना भाऊ होता.
खाली करी जके.
हा, ती पिशवी काढा
ओके, आता काय बनवायचं?
तोंड.
कोणतरी, काय दिसणार.
तोंड बनवायचं त्याचं, बरोबर.
तोंड आणि खांदा. आमचं सगळं शिकून नाश्ता गेला.
जाऊ दे ग मग.
बघा की. अगं हे खाली पडला म्हणा. हा बघ भाग आहे.
कुणाला येईन का तसा?
नाही. तो कुणाचा असला?
पाच मिनिटं धर, पाच मिनिटं धर.
खाली करीत. भाऊ तो एकटा. मी बापू
कोण आहे?
करण
धर.
हे तू जरा माझी ती माझ्याकडे हातात.
तुला म्हणून दे चांगलं.
बाई शाने काढता येत नाही, तुला नाही माहिती. आणि
यश आलं तुझं.
म्हणजे दिसतंय.
उत्कर्षा मध्ये डोकं घाल ना ग.
इथली काडी कुठे घे कोणी घेतली?
तुम्ही सर तो काही मी काय केलं तुला?
थांब थांब पाच मिनिट थांब. चाळीस मिनिटं झाले म्हणजे पंचेचाळीस मिनिटं झाले. ए तू हात काढ झाले हात काढ.
धर बापू.
धर चल. पंचेचाळीस मिनिटं झालं म्हणलं होतं झालं पर. धर धर धर
झालं
सरक सरक खालून माझ्या हाताखालून जा.
हा तू का बस चालू नको करू.
पलीकडे
अरे झुकू नको ना. तुला काय
ए राहू दे खाली.
लय भारी झालं असं.
कटाळले असं आता. ए डोकं काढा की तुमचं. ए खाली घे की थोडं. तुला काय करायचं? तुला येतो का? काढ ना.
ए मध्ये कसला पण ठेवू.
कोणाचा बैल आहे उचलला तर माझा कुठे?
त्याला एक छोटी वशिंड काढायची.
हा हा बर खाल्ला.
हा उचल. ए कशाला काढतो चुकून?
काढायची म्हणजे चिटकवायची.
तू काय झालं आपलं काम घेतलं.
पळदनच रे लवकर.
काय
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, त्याची शिंग काढायची.
शिंगा झाला मग झाला पण माहिती का
धनच रे माझा बैल.
पण मी काय ढकलू ते पप्पा मला ढकलू दे. तू माग पप्पा काय ढकल झाला बघ.
काँग्रेस
धरा ही मनी
ते असतात का काँग्रेस?
मग काय
अरे ऊन पडकी सगळं काळं काळं दिसलं.
कारण अजून पहिलं म्हणून बसला
राहू दे म्हणू दे.
त्याला कान काढायचे.
हम्म
आमचं कान काढूच नाही.
आम्ही आम्ही ना कान गाडीत कानाला तुटतो कान.
कान तर कुणीच काढत नाही. हा आला का फोटो का? धनच रे सर. आय म्हणे डोकं काढ तुझं.
मला कशाला ढकली पप्पाला ढकली की.
नीट निघत नाही बाजूला हो ना पण या म्हणे.
मग एकटं पुढे सर साहेब.
पाणी वाकडं झपका.
वाकडं जाणं काय
तुला काय करायचं? सोन्याची अंगठी दिकी करून दिसल पैसे तुझे कर झपकाच लागेल आता मी.
आई तुटला बाई.
लावून चल तिकडे बैला. ते बघ कसला घाणेरडा बैल केला बघ सरांचा, किती छान. आर्याचा बघ, आर्याचं नाही बापूच आहे.
ते अयो कार मोरडा
बसला कसं बैल आहे राज
बसला.
अशा प्रकारे बैल बनवला.
बिचारी बैल. हो. आपण चल घरी.
तिथे
सरांचा बैल
पाच मिनिट त्यांना बनवू दे.
बघा सरांचा बैल बघा.
आमचं आपलं नाही
तुमच्या चांगला बैल बघा. मला डुगडुगत चाललाय.
झाला बैल. बघा बैल झाला. बघा माझा बैल झाला तयार.
वाव कसं
हा, त्याला डोळा लावा ह्याला काय ते दोन काय आणलं.
पप्पा काँग्रेस
हा दोन चला.
टणटणीचं मनी, टणटणीचं मनी
हा टणटणीचं म्हणे आणा दोन चला.
मनी धरा टणटणीच मनी सर.
हा
तुझं तुझं ती गणपतीच्या मागचं मनी काढली ते सुद्धा नाही सर म्हणे
बघा डोळा डोळे पण झाले त्याचे. बघा दिसतो आता. हा छान. चला
असं.
करा बंद करा.